गंगाई हॉस्पिटलजवळ चोरट्याने गाडीच्या डिक्कीतील 3 लाख रुपये केले लंपास. सर्व घटना सीसीटीव्हीत कैद. उदगीर शहरातील गंगाई हॉस्पिटलजवळ स्कूटीच्या डिक्कीत ठेवलेली 3 लाखांची रक्कम चोरट्याने पळवून नेल्याची घटना 20 फेब्रुवारी रोजी गुरुवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. थोडक्यात माहिती अशी की प्रफुल्ल गोपीनाथ मुंडे, राहणार हकनकवाडी, तालुका उदगीर यांनी त्याची स्कूटी क्रमांक MH 24 BV 7297 या गाडीच्या डिक्कीत 3 लाख रुपये ठेवले होते. स्कूटी गंगाई हॉस्पिटलच्या समोर लावून हॉस्पिटलमध्ये गेला असता अज्ञात चोरट्याने स्कूटीच्या डिक्कीतील 500 रुपयांच्या 600 नोटा लंपास करून पोबारा केला. सर्व घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे उदगीर शहर पोलिसांनी चोरट्यांचा शोध सुरू केला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक काळे यांच्याकडे देण्यात आला आहे.